बागल, माजी उपसरपंच ग्रामपंचायत मांडवखडक, त्याचबरोबर विकास बागल, माजी सदस्य विकास सेवा सोसायटी मांडवखडक, त्या त्याचबरोबर प्रशांत बागल, रणजित बागल, श्री दत्ता फडतडे, त्याचबरोबर युवराज बागल, सदस्य माजी ग्रामपंचायत सदस्य मांडवखडक, यशवंत घोरपडे, सोसायटी संचालक मांडवखडक, अशोक बागल, श्री लालासो जाधव, धनाजी बागल, माजी ग्रामपंचायत सदस्य मांडवखडक, अंकुश बागल, रामचंद्र जगदाळे, सूरज जाधव, अक्षय जाधव, संग्राम जाधव, ज्ञानेश्वर जाधव, तुषार जाधव, राहुल चिरमे, स्वप्नील निकाळजे आणि पिंटू मदने या सर्व मांडवखडक येथील सर्व युवकांचा, युवा नेतृत्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. मी विनंती करतो की आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करावं. या ठिकाणी या ठिकाणी फलटणचा कायापालट होत असताना अशा प्रकारे रोज प्रवेश या ठिकाणी होत आहे आणि ज्या प्रकारे फलटण तालुक्यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी विधानसभेला या ठिकाणी बदल घडवला आणि आपले लाडके आमदार सचिन पाटलांना निवडून दिलं. त्याचबरोबर नगरपालिकेला नगरपालिकेतील सुद्धा मतदार बंधू भगिनींना नगराध्यक्ष म्हणून शमशेरदादा नाईक निंबाळकर आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी विजयी केलं आणि काम करण्याची आपल्याला संधी या मतदारांच्या आशीर्वादाने मिळाली. आणि आता आपण पाहतोय ग्रामीण भागातून या ठिकाणी एक ओढ लागलेली आहे की दादांच्या विकास पर्वाला या ठिकाणी पाहून आमदार साहेबांच्या विकास पर्व जे सुरू आहे त्या विकास पर्वाला साथ देत या ठिकाणी अनेक गावचे युवा वर्ग, त्याचबरोबर पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. येणारा जिल्हा परिषद पंचायत समितीला या ठिकाणी विरोधकांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी पुन्हा एकदा विनंती आहे, फलटण तालुक्यातील जनतेने आता वेळ आहे, ज्यांना यायचंय त्यांच्या स्वागतासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहे.